तो गाईस, आता मी बघ मामाशी कशा प्रँक करतो. काय?
मम्मीला सांगू? मी का सांगू मम्मीला? तू क्लास तुला जायचं नाही, मला नाही पावभाजी पाहिजे.
तुला पावभाजी पाहिजे?
जा क्लासला जा.
पावभाजी पाहिजे.
स्टडी तुला करायचा, स्टडी मम्मीला घ्यायची. मी का मम्मीला सांगू सांग?
नाही, पावभाजी पाहिजे.
मला नाही पाहिजे पावभाजी.
मग नको.
नको, मी नाही सांगणार मम्मीला.
पिगी बँक पाहिजे.
पिगी बँक मध्ये पैसे आहेत?
हा हाय.
हा मग पाहिजे.
हा मग सांग, पहिले पहिले सांग.
ए पिगी बँक दिल्यावर क्लासला पाठवायला का मग काय?
क्लासला नको वाटत.
नाही, जा केस बांधा पहिले, केस बांधा.
नाही पाहिजे मम्मी, क्लासला पाठव.
हॅलो एव्हरीवन.
कधी करणार मला तुम्ही?
पप्पा तुम्ही जेवायला घेतलं तर सूप होता तुमच्या जागी. <laughs> मुंडी होती, मुंडी पण होती ना.
पाऊस ओढ होता स्वप्न.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्व. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. सकाळी सकाळी तुम्ही चिडचिड बघू शकता. पप्पा तुम्ही सांगा ना, आम्ही रेमंडचं काम करू, आम्हाला मुंड्या खावाची सवय आहे.
तुला संत तुला तुम्ही एवढी वर्ष काय राहिली राहिली पाहिजे, तुला समजत नाही.
मग <laughs>
पप्पाचा खाना कसा आहे, पप्पा आणते किती.
तुझा डायलॉग मार ना तो मम्मी, तुझा डायलॉग मुंड्यांचा मार ना तू.
तिथं सांगायला लागेल बाजूचा हात पण शब्द तर पाहिजे बोलायला तिला.
बाबू मम्मीला चेकमेट, सुबे
तिला तिला संपत नाही आणतो.
सुबे सुबे चेकमेट मम्मी को.
तिला बनवायला कंटाळा एवढं आणतो आम्ही, कमी नाही.
<laughs>
खायसाठी त्यांचा.
मग सांग ना, आणल्यावर खायचा नाही मग काय कामाचा. सो गाईज, सकाळी सकाळी मम्मी झालेली आहे चेकमेट. आणि आताच फोन आलेला, संकेत भाऊ पण येत आहेत. सो महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी मानाची पालखी एकविराईची पालखी निघते. सो ती यावर्षी किती तारखेला? 2 तारखेला ना, 2 जानेवारीला निघणार आहे. सो 2 जानेवारीला पालखी आहे. मग त्याच्या आधी भक्तिशक्ती संगम सोहळ्याचा कार्यक्रम असतो. मग तेव्हा कलश पूजन असतात. सो किती किती कलश असतात विसरलो मी पण काउंट, काहीतरी गेल्या वर्षी सांगितलेलं ना. बघू आता परत एकदा संकेत भाऊ आल्यावर संकेत भाऊला आपण विचारूच. हां, एक कलश इकडून आपल्या देवीचा असतो, महादेवीचा अभिषेक करून एक कलश घेऊन जातो. सो तो कलश द्यायला संकेत भाऊ येतोय. आणि पालखीचं आमंत्रण पण होतं, पण पालखीचं आमंत्रण केतन भाऊकडे आहे. सो मग आता कलश देण्यासाठी संकेत भाऊ येईल आणि आमंत्रणाला केतन भाऊ परत येईल. सो दोघं जण येतील. सो आम्ही पण दोन्ही दिवस असतो तिकडे पालखीला, 1 जानेवारीला पण आणि 2 जानेवारीला पण. 1 जानेवारीला नाटक पण आहे ना, नाटक आहे आणि भक्तिशक्ती संगम सोहळा आहे, जसा गेल्या वर्षी होता. खूप धमाल असते आणि पालखीला खूप पब्लिक असते, जवळजवळ 2500 प्लस पब्लिक असते. सगळ्यात मोठी मानाची पालखी आहे.
सो चला. हां, आणि एकविरेला पण असू आम्ही तेव्हा. चला, थोडंसं काम आहे ते करून घेतो. सो आता संकेत भाऊ आलेत. हॅलो, कशात?
ठीक.
आणि सोबत आपले दोन दादा पण आहेत आणि मम्मीला साडी. <laughs>
आमच्या मम्मीने पाठवली.
हा. संकेत भाऊच्या मम्मीने पाठवले तीसगावच्या पालखीसाठी.
हां,
पालखीच्या दिवशी ह्या साड्या लावणार आहे.
अच्छा. सो आम्ही दोन्ही दिवस असणार आहोत आणि आता संकेत बोलतोय की चालत पण चला. सो मग चालत मग ते अजून 3 दिवस बघू, अजून डिसिजन नाही पण हां, एकविरेला असू आम्ही.
पण एकविराला कन्फर्म. हा,
चालायचं फक्त सांगू <laughs> कसं काय, पण पण आलो तर चालायला मजा येईल 100%.
मध्येच काही काम निघलं तर.
<laughs> सो आम्ही आता आलो बदलापूरला. ढँटडॅन ई.
सो गाईज, मामा आलेला खाऊ घेऊन चिप्स आणि तो चिप्स 10 मिनिटात
बोला बाप्पा. हा.
फिनिश.
हम्म, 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 हम्म.
सो गाईज, हे बघा, थांबा ना.
चालेल, थांब पण
सो गाईज, हे बघा, मी एक ट्री उगवलाय.
पडतीस काय?
हा वाला बघा. सो गाईज, आता मी बघ मामाशी कसा प्रँक करतो. हा वाला, हा वाला, हा वाला. दीदी, दीदी, चांगला.
अमरोनची.
ए दीदी, आपण मामाशी काहीतरी प्रँक करू. चल.
हा.
चला, मी हे ट्री चला आता मी मामाशी प्रँक मामा, मामा, 12 घर तू तू 12, मी 12 घर बोलली, तू नाली में बोल, ठीक है?
अमरोनची करायला इसरा तरी प्राइस तर काढा.
12 घर.
नाली में. किती किती?
13 घर. 12 घर.
अमरोनची नाली में.
12 घर. 13 घर.
दापोडे में.
नाही, 13 घर. 13.
चालेल जा बाप्पा.
5 घर, 5 घर.
हो, चालेल चालेल. नाही नाही, ती घेऊन या, ती घेऊन या. नाही नाही नाही, नाही उतरणार, नाही उतरणार.
दोघींच्या भारी रे.
काय बनवले?
मॅम, मी बनवले.
वाव, नाईस गणेशा.
नाही, टेडी बेड आहे, टेडी बेड.
मग टेडी बेअर
आणि माझी लक्ष्मी.
बनवायला गेले गणपती, बनले मारुती तुझ्या. अच्छा, टेडी बेअर सिंग ते.
दाखव गं.
माझी लक्ष्मी.
नाईस नाईस, मस्त बनवले तू. घाबरायला घाबरा.
माझ्या फ्रेंडला दाखवली ना, त्याने बघितलेला तशी काही टीचरच होती.
<laughs> ए, शेअरिंग करा, शेअरिंग कर सोनटिकले, शेअरिंग कर.
हा का हाका नूडल जे शेअर करा का.
बघितलं म्हणून मी
टेबलावर नाही चढत बाई, टेबल मोडलावर आहे ना.
शेअर करते कारण की तुला
आणि बाई यावी बाकी दोघी. <laughs>
मामा मारून दाखवू मामा
बाबा
ए, ए, ए.
दक्षू होती म्हणून चिऊला उचलून ना दक्षूनी तिनं डोळं मिटकायला लागलं होतं.
आईला नाव सांगू, आईला नाव सांगू. अरे
हो.
सोना लागल.
लागेल त्याच्या.
अरे लागल.
पण चिऊच्या निघता ए,
आई बघ आई.
ए, तू मारते म्हणून.
तर काय आता सोना सांगते ब्लॉग घे, घेतला बघा.
मामा अरे
घे आता बोल.
हॅलो गाईज, आता मी काय करते माहितीये? खेळते या घड्याळनी. असं खेळते का?
काय सांगू
नको काय?
मम्मीला सांगू?
हा,
मी का सांगू मम्मीला? तू क्लास तुला जायचं नाही, मला नाही पावभाजी पाहिजे, जा क्लासला जा.
तुला पावभाजी पाहिजे? पावभाजी पाहिजे?
स्टडी तुला करायचा, स्टडी मम्मीला घ्यायची. मी का मम्मीला सांगू सांग?
नाही, पावभाजी पाहिजे.
मला नाही पाहिजे पावभाजी.
मग नको सांग.
नको, मी नाही सांगणार मम्मीला.
पिगी बँक पाहिजे?
पिगी बँकमध्ये पैसे आहेत?
हा हाय.
हा मग पाहिजे.
हा मग सांग, पहिले पहिले सांग.
<laughs> ए पिगी बँक दिल्यावर क्लासला पाठवायला का मग काय
क्लासला नको वाटत.
नाही. जा केस बांधा पहिले, केस बांधा.
नाही पहिले मम्मी क्लासला पाठवते. मी नाही,
ए ए बंदर
मी नाही जात क्लास.
टिटू शेट ये वरती ये. सगळे डिडूने आणले मला किचनमध्ये. बसतो ना, यो काढू ना मग तवा.
ए मम्मी
नाही घे, थंड आहे घे, थोडासाच गरम आहे. काय करू आता? तुला गॅस नाही भेटत आहेत का?
नाही ना, पेटवता आले तरी पेटवणार नाही.
काय बनवणार आहे तू?
तुझ्या मी बनवणार.
काय बनवते ते तर सांग. मी
अरे मी बनवणार ना, मला नाव नाही माहित, मी अशीच बनवणार. Thank you.
चल रे चल. कुठे नेतो मला?
ते जागीच खंडाळी करून ठेवलं.
तनुला
आता तुझी मान तुटली तरी चालेल, समजली का?
का अशी ती मारते?
पाणी पाणी.
लगे पाणी पण लागतं.
रागाला का?
बॅड गर्ल. घे तुला बॅग स्कूलमध्ये न्यायला, स्कूलमध्ये न्यायला बॅग.
तुला वजन नाही का बाबा?
हे बघ.
ए, बॉल माझा आहे, माझा.
घे मम्मी घे.
टुट्टूला घेतला तेवढाच वाटतो.
घे मम्मी घे, मम्मी घे.
2-3 किलोचा फरक आहे.
ताईची मोना कशी भरली होय. ती पण वजनदार आहे.
बॉल दादाच्या दात ए कोणच्या आहे? ए दादाच्या आहे, दे चल.
बाबूच्या.
दे.
बाबूच्या.
नाही, दादाचा आहे, दे दे बाबू दे, दादाच्या आहे, दे दे. मांग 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 मांग, बोल दे. सगळी खेळणी घ्या, बॉल नको कोणी घ्यायला. आवरी जमा करून ठेवल्या ना ती तशी बॉल.
गाड्या एक गाडी नाही खेळायला गेली.
मग.
सगळे एकदम पाहिजे ते बघ, ती एक, ती एक, एक वरती ठेवून आलो.
ये दे मला. क्लॅप कर, क्लॅप कर, क्लॅप कर, क्लॅप कर.
तीन गाड्या बेडवर, एक बॉल.
दिल्या त्यांनी. कोणी मारलं?
कोणी कोणी मारला? कोणी मारला?
कोण कोण? ए, मला सांग ना. ही मारते मारू तिला. मारली का?
थोडासा असं जरी केलं तरी लगेच रडत जातो, नाव सांगत.
कोण मारतो? कोण मारतो?
ये आता माझ्याजवळ येतो.
जा पादे पादे, मम्मीला पादे.
जा सांगो बाहेर.
पादे पादे.
ते माझ्या
मम्मीला दे, मम्मीला, बाबूला नाही बाबा. हा मम्मीला, आता मम्मीला, मम्मीला.
आया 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 आया.
हा, गुड बॉय.
ते ब्लू सॉक्स चिमूचे आहेत का गं?
काय काय बाबू आहे ना? काय काय करू? बाबूला घेऊ? बाबू आले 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 आले. तू कर, तू कर, तू कर, तू कर.
कुठे?
बस, तू पण बस, आम्ही पण बसलो.
पण कसा दात काढते बा.
मग त्याला ना हसायला लागतो.
<laughs>
हसतो आम्ही.
काय करतो? कोण कोण मारतो तुला? कोण त्रास देतो? दादा त्रास देतो?
दीदी ये माझ्या बरोबर.
दादा त्रास देतो? दादा त्रास देतो का? पादे बाबूला पादे. हा बस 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 बस. Okay okay, good boy. बस झाला, बस झाला. हा का? बस झाला, बस झाला, बस झाला. एक एक पादे, एक पादे, एक पादे, एक पादे, एक पादे, एक पादे. हा okay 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 okay. बस बस. आता आता मामाला, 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 आता मामाला, मामाला, मामाला पादे.
नाही, एकट्याला नाही जमत, काय करतो?
पादे पादे. हा का? Bad boy.
एक माणूस लागतो.
ये.
मग तो झोपलेला असला तरी यांच्या दोघांचं लक्ष.
कुठे जायचंय तुला? कुठे जायचंय?
या क्लासला जातात.
कुठे जायचंय बाप्पा?
पप्पाला बाय करचं.
तू तू बाय बाय.
पागे पागे.
पागे पागे. तिला नाही जाऊ.
चुटकी.
दीदी.
दीदी का? मग त्यांना पण चल सांगते का?
ए मग.
तो बघ ना दीदी जरा खेळ.
दीदी.
इमान माझ्या पार आहे ना. नको, नको दादा.
अरे काय आदावत चालले. आईला पागे, आईला पागे, आईला आईला आईला.
शुभदेव कर आईला.
आईला शुभदेव कर.
बाप्पा कर बाप्पा.
अरे बाबा बाबा बाबा, बाप्पा कर, बाप्पा कर. I, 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 उठून चालले, उठून, उठून.
बाप्पा कर आईला बाप्पा.
बाबा, इकडं बघ.
आईला बाप्पा.
अगं माझ्या लेका.
मा बघा किती चालले.
हो. चला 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 चलो चलो. हा, गुड गर्ल.
एक सुधारला दुसरा बरोबर सुधारतो.
तो काय डायलॉग काय आता मग काय?
सोना बघ आईची.
आई.
दोघा.
आई आई, तो डायलॉग काय होता? तो वाट्याचा काय होता?
पहिला वहिनी आता
हा.
शाळेतून एक केक भेटला पण दुसरा खाल्ला
बाय कर. या कर, ठेवते का?
काय या? हा, पिगी बँक आहे.
तो पण.
पहिला होईल मॅटर, मागची धावताना वाटा. तू पहिले गुड गर्ल बन.
बघा, तो गाईज, हा ना आम्हाला पैसे भरायला नाही.
मग कशाला?
ते आपण गुड काम करू ना ते टाकायला.
हा चालेल, चलो बाय बाय करा. चला चला, आता जातो आम्ही. ही चप्पल घालून रेडी.
वा.
कुठे चालली तू? कुठे कुठे चालली बाबा? तू दीदीचा येतील तेव्हा ये. चला बाय बाय तू बाय बाय. हिला काय, हिला जेवायला लागल, ही रडल नाही तर. चप्पल घालून सगळ्यांच्या पुढे. <laughs> शिवा, हे बेटा शिवा. हा पप्पाची आहे.
जा पप्पाला चप्पल दे जा. पप्पाची दे, पप्पाला चप्पल देऊन ये जा. हा बाबाची जा दे बाबू. आम्ही फिरून आलो ना, मग तुला घेवायला येणार, मग येशील तू.
दीदीचा येतील तेव्हा ये हा तू.
दीदीच्या आल्यावर हा.
आता बाय बाय कर मला. मम्मी जवळ जाऊन बाय बाय कर. मम्मी जवळ जा, मम्मी जवळ बाय बाय कर बाबो.
आगीच केला.
आता घाल ना मुतून.
मी चालली बूम.
सो चला थांबा,
बाबू
मी पण येऊ?
आता फसवणार,
मग तू माझ्या मांडीवर बस.
आता फसवतील बघा चिवला. हिला फसवू काय सांगू का बरं, तुला फसवतील आता. आई कुठं गेली?
हो दिला.
ये ना, ये लवकर बस.
ये लवकर बस.
हा मी बसत तर मांडीवर ये माझ्या. हा, मी कडेवर घेऊन आपण दोघी मांडीवर बसू.
ए तिथे चिवचा कपडा, चिवचा कपडा कुठे?
आपण त्या साईडनं बसतो. हा मी
चिव कपडे कुठे तुझे?
कपडे हे टुट्टूचे कपडे आहेत ना,
हा जा
हा चिऊच्या आणजा आणजा.
हा चिऊचे आणते.
जा जा, गाडी बंद कर थांब.
हे पिशवी थांब मामा, कपडे आणते. हे कपडे आण, कपडे घेऊन ये.
ए कपडे घेऊन ये लवकर.
पिशवी बघ, बाबूने घेतले जा तुझ्या आण जा.
मला मामाकडे नाही आवडत.
नाही येऊ नको म्हणून तुला घेऊन नाही जात.
तिला सोड.
Bye bye.
टुट्टू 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 पापा.
ए उचलाय भो लागे का
काय ये उचल. अरे आप तू कपडे घेऊन ये, कपडे घेऊन. हा जा, आईस्क्रीम घेऊन ये, जा आईस्क्रीम घेऊन ये, जा आईस्क्रीम घेऊन ये. तू ब्लॅक वाल्या गाडीत आहे, ब्लॅक वाल्या, ब्लॅक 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 कुठे, ब्लॅक कुठे, ब्लॅक? तू ब्लॅक गाडीत ये. ओके हा जा, चावी घेऊन ये, चावी घे, चावी घे, चावी घे.
दीदी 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 दीदी
तिथे पागे तिला.
मा दीदी दीदी.
ए दीदी चल पटकन.
अरे वा वा वा
बाय बाय.
नको रे रडती बघ.
मा लगेच आलो, लगेच आलो, लगेच आलो. सो गाईज आता आम्ही पोचलो दापोड्याला. आम्ही आलो मामाकडे. बाबा
हाय. अरे अरे अरे
चला आता आपण शोधूया माला. हा दीदी घ्या. सो आता इथे मेहंदी काढायचं काम चालू आहे. मम्मीच्या मेहंदी चालू आहे, दीदीच्या मेहंदी झालेली आहे. असा कर असा आता तशी मेहंदी दाखव.
माझी मेहंदी तू मला तोंड दाखवशील म्हणून माझं तोंड चांगलं नाही.
मान्य केला ना, मान्य केला ना.
मेहंदी निघली पण कलर.
सही बघा, नुसती साधी मेहंदीच ही.
मग तुला खूपच होता.
ओ मेहंदी आर्टिस्ट मिस प्रीती घरत. केरला स्पेशल मेहंदी काढ ना जरा, केरला स्पेशल.
केल्याचा पान काढ, कढीपत्ता काढ, गरम मसाला काढ, लुंगी
नाही नाही लुंगी काय
ती लांबवाल्या होड्या असतात ती होडी काढ.
काढ, सफेद साड्या काढ.
देऊन दे, चालेल.
सो इथे मेहंदी काढायचं काम चालू आहे.
बघ का रे, मस्त मेहंदी कर.
थोडा मुंडी जरा साइड में हटाएंगे क्या?
बघ
ऐसा कौन करता है यार.
<laughs>
किती भारी मेहंदी करली बघ ना.
फिनिशिंग भारी आहे फिनिशिंग.
लग्नाला पण मस्त मेहंदी करली ती, एकदम भारी होती. मला जाम पटली.
हा हो.
अख्खा फुल हात भरले तर. आता तिला सांगता तो रिकामी कर, खालून घेते.
सो
तिने अजून वरती घेतली, ती इथपर्यंत कोपऱ्यावर पोचली. कोण लग्नात पण नाही आवड मेहंदी बारीक आणि मोठी गाडी.
<laughs> मोठी काढणार. सो निकेशच्या लग्नात मेहंदी काढलेली प्रीती घरत नाही. सो तिची आयडी तुम्हाला वरती आलेली आहे. सो मग आता हां
परत मेहंदी आवडली म्हणून परत बोलवली.
हा हसली बघ कशी जरा थोबडा इधर दिखा ना तो. सो बघा.
नाही पण फिनिशिंग भारी आहे बघ. आता थोडीच काढले तरी बघ, पूर्ण काढल्यावर अजून बघ.
आणि इकडे टुटू शेट आहे. टुटू शेट कोण झोपलाय? मामा आहे ना? कोण झोपलाय टुटू शेट? टुटू शेट कोण झोपलाय? इकडे बघ ना. ऐ यो भाऊ खाई इथे, इथं भाऊ खाई. भाऊ ते नाही खायचा. ची आहे, ची आहे, ची ते ची वाव नाही, ची वाव नो वाव, ओनली बाव. ए मागे तुला खा, बाबूला बाव देव बाव.
माझी बाबूच आहे.
अरे जेवायला मग नको ना तेच देव.
देस देस त्याला दे. मग काय तू माझ्या तिथे तुला काय वाटलं तू मोठा एकटाच खाणार का?
सो
बाबू घे, तुला आहे ना, माझी बाबूच आहे ना, घे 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 बाबू घे. का खाऊ का?
दोन्ही आता मेहंदी काढणार आहे?
हा.
ठीक आहे चला. पूर्ण मेहंदी मी नंतर दाखवतो तुम्हाला. पहिले जेवण करून घेतो, भूक लागली आहे मला. तू तुझेच मला दे.
जोसल्या आम्ही आम्हाला भुकाची काढून म्हणून तुला जावाचे म्हणा, आम्ही घाई गेले.
चला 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 चला.
आता नको जे.
जा आता तू. नाही तो आता जाच.
आता.